नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy you tube channel तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये आयेश भाईच्या दावणीवरती. तर चला आपण त्यांची मुलाखत घेऊ. आज किती गाय आणलेले आहे, सगळ्या किमती बिमती व्यवस्थित बघू. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. नमस्कार आयेश भाई, किती आणलेले आहे आज?
नमस्कार. गाया पाच होत्या आपल्याकडं, एक विकले आता, चार राहिले.
5 होते का? हां, चारच राहिलेत का?
हो, हे सगळ्या 50, 55, 60च्या रेंजचे आहेत.
काय किमतीचे आहे बरं? 50, 55, 60च्या रेंजची आहे का?
हा, तपासून आहेत सगळ्या.
सगळ्या तपासून आहे का? आता हिचे काय सांगितले बरं?
हो, हिचे 55,000 रुपये सांगितले,
हिचे 55 का? आणि द्यायला?
50,000 रुपयाला देऊन टाकू.
द्यायला 50,000.
4 महिन्याचं गाभ आहे आणि 8 लिटर दूध आहे गाईला.
पाहू शकता मित्रांनो, 4 महिन्याच्या गाभ आहे आणि 8 लिटर दूध आहे गाईला. तर एक नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो. साधारण किती वंदा आहे आता?
ही तिसऱ्यांदा आहे, दाताला 6 दाती.
तिसऱ्यांदा आहे. दाताला? दाताला 6 दाती मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दुधाला बांधून राहता का?
हा, दुधाला बांधून राहू.
दुधाला बांधून आहे मित्रांनो. फायनल किती होईल बरं तिची?
50,000 रुपयाला फायनल देऊन टाकू आपण. सांगायला 55, 60 सांगतो, पण 50ला फायनल शेतकरी मित्रांना देऊन टाकू.
सांगायला 55-60 सांगते मित्रांनो, पण 50,000 रुपयाला फायनल बोलते ते, पण त्यामध्ये पण 1000 2000 कमी होतील जर व्यवहाराला जर बसले तर. दिसता ना. हिचे काय सांगितले बरं?
हिचे 60,000 रुपये, 4 दाते.
हिचे 60,000 सांगितले का?
हा, 4 दाते आणि 3 महिन्याची गाभण,
3 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 4 दाते, 12 लिटर दूध आहे खाली.
12 लिटर दूध आहे आता सध्या तिला.
तर फायनल किती होईल बरं?
55,000 रुपयाला फायनल देऊन टाकू.
55,000ला फायनल का? आणि किती आहे आता ती?
दुसऱ्यांदा आहे, 4 दाते.
दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, 4 दाते, 12 लिटर दूध बोलते ते आणि 55,000 रुपयाला फायनल.
हो,
म्हणजे शेजारची
ही 3 महिने तपासून आहे.
3 महिन्याची तपासून आहे का?
हो, हिचे 55,000 आहे,
काय किमतीची आहे आता ही? हिचे 55,000 सांगायला आणि द्यायला
50,000 रुपये फायनल.
50,000 फायनल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हो,
दुधाला किती आहे बरी?
हिला 12 लिटर दूध आहे सध्या.
दुधाला 12 लिटर आहे का?
हा, पण 10 लिटरला बांधून राहू आपण.
10 लिटरला बांधून आहे.
हो,
पाहू शकता मित्रांनो, 10 लिटरला बांधून आहे.
हा
तर 12 लिटर दूध बोलते ते, 50,000 रुपयाला फायनल बोलते ते.
हा, तिसऱ्यांदा आहे, 3 महिन्याची गाभण आहे.
दुसऱ्यांदा आहे ती पण, तिसऱ्यांदा आहे मित्रांनो, 3 महिन्याची गाभण आहे. आणि ही शेवटची
ही 5 महिन्याची गाभण आहे.
हे 5 महिन्याची गाभण आहे का?
हो, हिचे 65,000 रुपये सांगितले.
हिचे काय सांगितले बरं? हिचे 65,000 सांगितले.
हो, गाय पूर्ण मापाची आणि मोठी गाय.
आणि द्यायला किती आहे?
60,000 रुपये देऊन टाकू.
60,000ला द्यायचं का? आणि दुधाला
दुधाला हिला 5-6 लिटर दूध आहे.
5-6 लिटर दूध आहे का? काही कमी जास्त होईल का?
हा, होईल ना, 55ला देऊन टाकू शेतकरी मित्रांसाठी फायनल.
फायनल बोला ना मग. 55ला फायनल.
हो,
पाहू शकता मित्रांनो, 55ला फायनल. दाताला किती येते?
दाताला कडदात करते.
दाताला कडदात करते मित्रांनो. किती तिसऱ्यांदा आहे का?
हा, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. तर अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आयुष भाई, काय किमतीचे चालू आहे आता? रेंज कशी आहे बाजारची?
आता आहे ना सध्या मार्केट सध्या सुद्धा डाऊन आहे सध्या, नाही का. शेतकरी मित्रांना जर खरेदी करायची असली तर चांगली संधी आहे त्यांना गाया घ्यायला.
चांगले
5-10 हजार रुपयाने मार्केट सध्या डाऊन आहे.
5-10 हजार रुपयांनी डाऊन आहे मार्केट.
हो हो, एकदम आपल्या खात्रीशीर गॅरंटेड गाय भेटतात आपल्याकडं.
तर एकदम खात्रीशीर काय भेटतं ना? सडाच्या अंगाच्या बोलीमध्ये जर काही जर प्रॉब्लेम जर आला तर,
सगळ्या सडाच्या अंगाच्या सगळ्या बोलीत गाय देतो आपण, बदलून देतो शेतकरी मित्रांना गाय.
काही जर प्रॉब्लेम आला तर बदलून द्या त्या
हो, सडाला अंगाला आपण बांधून राहतो, त्या दोन्हीपैकी काही प्रॉब्लेम आढळला तर आपण त्यांना गाईला गाय बदलून देत असतो.
गायला, गाय बदलून देता आपण.
हो,
आणि साधारण 300 किलोमीटरला किती खर्च येतो?
दोन गाय जर नेले तुम्ही 300 किलोमीटरला तर 10-11 हजार रुपयापर्यंत तुम्हाला खर्च येतो.
10-11 हजारापर्यंत खर्च येतो. आपल्या खरेदी कुठाल जास्ती होतं?
आपण इथं शेतकऱ्याच्या खेड्यापाड्यावर गोळा करतो. आपल्या अहमदनगर जिल्ह्यातला माल असतो, म्हणजे आपल्या जिल्ह्यातला.
अहमदनगर जिल्ह्यातला माल असतो मित्रांनो, खेड्यापाड्यातला. पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीचा माल असतो. जर अशा प्रकारचे घ्यायचे असेल तर भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. मोबाईल नंबर सांगा ना.
9370 324756.
9370 324756. आता मार्केट कसे वाढेल का कमी होईल?
वाढते ना, एक महिना दीड महिन्यात मार्केट वाढते.
एक महिना दीड महिन्याने. आता उन्हाचा काही प्रादुर्भाव नाही पडणार का?
नाही, आतापर्यंत तर नाही, पण इथून पुढे एक महिनाभर थोडं स्लोच राहील मार्केट, तिथून पुढे वाढेल मार्केट.
इथून पुढे एक महिनाभर स्लो राहील, पण तिथून पुढे वाढेल परत.
हा वाढेल, मग सुरुवात होईल मार्केट वाढायची.
चालेल मित्रांनो, जर घ्यायचे असेल कोणाला तर भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या प्युअर HF जर्सीमध्ये गाय तुम्हाला भेटत असते मित्रांनो. तपासून गाय भेटत असते. 3-4 महिन्याच्या पाराट्या पण भेटत असते. साधारण 10-12 लिटरच्या बोलीमध्ये गाय भेटत असते मित्रांनो. तर जर घ्यायची असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.